नमस्कार, मी Krishna Kuduk, J and K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आपल्यासमोर आहे. नेहमी आपण रिअल इस्टेट संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. तसंच आज देखील एक छानसा व्हिडिओ आणि छानसा टॉपिक आपल्यासोबत घेऊन येत आहे. तो म्हणजे कोणतेही घर घेत असताना किंवा पहिल्यांदा आपण घर घेतात तर त्यावेळेला कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ छानसा आपण बनवणार आहे. नक्कीच हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला आणि उपयुक्त असा जर ठरला तर आपले मित्र, आपले जवळचे यांना तुम्ही शेअर करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. तर चला पाहू की नक्की पहिल्यांदा घर घेत असताना कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा तर आपण ज्यावेळेस घर घेतो किंवा पहिल्यांदा घर घेत असेल तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आपण आठवणीत ठेवली पाहिजे, ती म्हणजे आपण कोणत्या बिल्डरकडे प्रॉपर्टीज घेतो आहोत. जर का आपण one B H K, two B H K, three B H K, whatever कोणतीही प्रॉपर्टी जर आपण घेत असाल तर ती नेमकं बिल्डर हा कसा आहे, रिपोर्टेड आहे की त्याची काही पाच दहा वीस वर्षाची हिस्ट्री काय आहे, की त्यांनी किती प्रोजेक्ट बनवले आहेत आणि डिलिव्हर केले आहेत प्रॉपर, तर ही हिस्ट्री काढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावरून एक अंदाज येतो आपल्याला की जेणेकरून एखादा बिल्डर आपण का ज्या ठिकाणी फ्लॅट घेत आहोत त्या ठिकाणी काम स्टार्ट झालं आहे आणि काही दिवसानंतर ते बंद आहे तर असं होणार नाही किंवा आपली काही फसवणूक होणार नाही. तर यासाठी आपण बिल्डरची हिस्ट्री पाहणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी डॉक्युमेंटेशन्स, तर नक्कीच बिल्डरकडे तर असतंच, लीगल डिपार्टमेंट असतोच, पण आपलं देखील कुणी ना कुणीतरी असलं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये लीगल डॉक्युमेंटेशन्स पाहणं, त्याच्यामध्ये रेरा जर असेल तर ते, त्यानंतर त्याचे चेन डॉक्युमेंट्स असेल, त्यानंतर त्याचे व्हॉटेवर ज्या ज्या गोष्टी असतील लँड संदर्भामधल्या तर ते डॉक्युमेंट्स चेक करणं देखील गरजेचं आहे. तसंच बऱ्याच वेळा प्रॉपर्टी घेत असताना काही वेळेला सँक्शन असलेल्या प्रोजेक्टमध्ये प्रॉपर्टी घेत असतो, कधी कधी सँक्शन नसलेल्या प्रोजेक्टमध्ये देखील घेत असतो. तर ते दोन्ही गोष्टीची क्लॅरिटी आपल्याला असली पाहिजे की प्रोजेक्ट सँक्शन आहे, रेरा अप्रूव्ड आहे, तसंच त्या ठिकाणी सगळे डॉक्युमेंटेशन्स प्रॉपर आहेत. तसंच जर का आपण अनसँक्शनमध्ये घेत असाल, सँक्शन केलेल्या प्रॉपर्टीमध्ये जर का आपण घेत असाल प्रोजेक्टमध्ये, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला कळणं गरजेचं आहे की बिल्डरची जी काय अमाऊंट आहे पूर्ण डेव्हलपमेंटसाठी तर ती अमाऊंट रिझर्व आहे का, त्याच्यानंतर तिथं देखील हिस्ट्री जी आहे बिल्डरची तिथे देखील पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून कधीतरी प्रोजेक्ट सुरू झाला आणि काही दिवसानंतर लगेच तो बंद होतो, जेणेकरून बिल्डरकडे जी काय असणारी अमाऊंट आहे तर ती नसते, जजमेंट्स ते खालीवर होतात, तर त्यामुळे त्या ठिकाणी देखील आपल्याला कधी कधी धोका होऊ शकतो. तर त्यासाठी तिथे देखील आपल्याला त्या बिल्डरची हिस्ट्री पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत बिल्डरनी किंवा त्यांच्या ज्या कमिटमेंट होतात तर ते कमिटमेंट पूर्ण होतील का याचा देखील अंदाज घेणं गरजेचं आहे. जसं की रेरा जर असेल तर रेरामध्ये देखील एक डेट मेन्शन केलेली असते की उदाहरणार्थ ह्या डेटपर्यंत तुम्हाला पोझिशन मिळणार आहे रेराद्वारे. आणि बिल्डर देखील एक कमिटमेंट करत असतो की रेराची साधारणतः दोन वर्षानंतर असेल तर एक वर्षामध्येच पोझिशन देणार असं देखील कमिटमेंट केलेलं असतं. तर ते देखील आपण व्यवस्थित पाहणं गरजेचं आहे. तसंच आपण ज्या ठिकाणी लोन करणार आहे, जर एखादी प्रॉपर्टी चॉईस केली त्या ठिकाणी जर का लोन करणार असाल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला ती लोनची जी काय बँक असेल तर ते देखील प्रॉपर पाहणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट रेट किती आहे, प्रोसेसिंग फीस किती आहे, तसंच अजून कोणकोणते एक्सपेन्सेस त्या ठिकाणी असणार आहेत लोन संदर्भामध्ये. बऱ्याच वेळा हिडन चार्जेसेस असतात बँकिंग संदर्भामध्ये. एन बी एफ सी असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला क्लॅरिटी असली पाहिजे की कोणकोणते खर्च किंवा कोणकोणते एक्सपेन्सेस त्या ठिकाणी येणार आहेत. लोन घेत असताना बऱ्याच वेळा घर तर चॉईस केलेलं आहे पण मात्र आपल्याला लोनची गरज असते. मग लोनची एखादी बँक नॅशनलाइज बँक असेल किंवा प्रायव्हेट बँक असेल किंवा एन बी एफ सी असतील तर त्या ठिकाणी आपण डायरेक्ट जातो आणि लोन संदर्भामध्ये ते प्रोसेस करीत असतो. तर आपल्याला ते देखील प्रॉपर पाहणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी प्रोसेसिंग फीस आणि बाकीच्या गोष्टी तर काही हिडन चार्जेसेस नाहीत ना, ते देखील क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत असताना बऱ्याच वेळा एखाद्या गोष्टीमध्ये स्पेशलायझेशन असणारे ते लोक असतात, जसं की प्रॉपर्टी कन्सल्टंट असेल किंवा लीगल वकील असेल किंवा काही संदर्भामध्ये गाईड करणारे जरी देखील लोक असतात, तर ते आपण त्यांची देखील मदत घेऊ शकतो या केसमध्ये, म्हणजे जेणेकरून आपली काही फसवणूक होणार नाही आणि प्रॉपर्टी घेत असताना प्रॉपर स्वस्तमध्ये म्हणजे चांगल्या प्रा प्राईजमध्ये, तसेच डॉक्युमेंटेशन्स क्लिअर, तसंच आपली लोन संदर्भामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहता येतील किंवा त्या ठिकाणी आपली फसवणूक होणार नाही. तर या संदर्भामध्ये तुम्ही एखादा कन्सल्टंट देखील नेमू शकतात, त्याची देखील हिस्ट्री पाहून तुम्ही त्या ठिकाणी प्रॉपर्टी घेऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पहिल्यांदा जर का प्रॉपर्टी फ्लॅट किंवा कमर्शियल व्हॉटेवर जी कोणती प्रॉपर्टी घेत असाल तर ते घेत असताना कोणकोणती काळजी घ्यायची या संदर्भामध्ये आपण हे सगळे डिस्कशन्स केलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल अशी आशा आहे आणि जर का व्हिडिओ आपल्याला थोडं जरी माहिती चांगली मिळाली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, तसंच बेल आयकॉनवर बटन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच रिअल इस्टेट संदर्भामध्ये वेगवेगळे जर का आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डी एम देखील करू शकतात, माझ्या फेसबुक पेज, माझा इंस्टाग्राम पेज, आणि मला ते प्रश्न देखील तुम्ही विचारू शकतात, ते प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. तसेच जर का अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन यावं असं तुम्हाला जर का वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देखील मेन्शन करू शकतात. धन्यवाद.